हॅलो, नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या 26 जुलैच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा एपिसोड एकदम थरारक असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर कारण आज प्रिया आणि साक्षीला अर्जुन आमने सामने उभं करणार आहे. आता बघूया प्रियाचं कसं ततभोपं होतंय ते आणि साक्षी या सगळ्यातून सुटू शकते की नाही. यासाठी 30 तारखेपर्यंतचे एपिसोड अजिबात चुकवायचे नाही आहेत. चला तर आता एपिसोडला सुरुवात करूया. तर इथे अर्जुनने काल साक्षीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं आणि तिला तो प्रश्न विचारणार होता. त्याआधी अर्जुन कोर्टाला सांगत होता की साक्षी आता कशी घाबरली आहे आणि कोर्टाच्या पहिल्या दिवशी साक्षी किती कॉन्फिडन्समध्ये सांगत होती की त्या दिवशी तर मी गेलेच नव्हते वात्सल्य आश्रमात, मी तर गेले होते त्या रिसॉर्टवर. मग आता अर्जुन साक्षीला ह्या सगळ्या गोष्टींची उजळणी करून देतो की त्याने कोर्टात आत्तापर्यंत काय काय प्रूव्ह केलं आहे. तर त्याने काय काय प्रूव्ह केलं आहे ते असं असतं की साक्षी त्या 13 तारखेच्या दिवशी रिसॉर्टवर नव्हती, कारण ती पार्टीच 11 तारखेला झालेली होती. त्यानंतर ती शिवानी, जिने आधी सांगितलं होतं की मीच त्या दिवशी हिला बघितलं होतं आणि नंतर शिवानीने येऊन सांगितलं की मीच खोटं बोलले होते. त्यानंतर प्रीतीज बुटीकचं ते व्हिजिटिंग कार्ड आणि त्यानंतर सापडलेल्या साक्षीच्या तुटलेल्या पेंडंटचा तुकडा. अर्जुन ह्या सगळ्या गोष्टींची आता साक्षीला ओळख करून देतो आणि पुन्हा नव्याने आठवण करून देतो आणि तिला विचारतो, आठवतंय ना? आणि अजून एक महत्त्वाचा पुरावा तो म्हणजे साक्षीच्या दोघी फोनचे लोकेशन हे त्या दिवशी आश्रमाच्या आतमधले असतात. आता साक्षी एवढा सगळा पुरावा देऊनसुद्धा म्हणते की मी तुम्हाला या आधीच क्लिअर केलं आहे की त्या दिवशी मी आश्रमात गेले नव्हते. कदाचित म्हणे तर काय तो टेक्निकल ग्लिच असू शकतो. आता ग्लिच म्हणजे काय, म्हणजे एखाद्या वेळेला खरीखुरी जी माहिती असते ती कधीतरी टेक्निकल फॉल्ट आपण जे म्हणतो ना, असं तिला म्हणायचं होतं. आता आपल्या सगळ्यांना तर माहिती आहे की ह्या केसचं लाईव्ह फुटेज जे आहे ते सगळीकडे प्रसारित होत असतं. तर आता इथे बाहेर बसलेले जे पोलीस असतात ते आणि काही वकील हे ऑनलाईन ते बघत असतात. तर त्यावर त्यांचं असं डिस्कशन चाललेलं असतं की शिकरे आणि दामिनी हे जिंकणार आहेत बरं का ही केस, हे लोकं या अर्जुन सुभेदारची पूर्ण वाट लावणार आहेत. आणि त्यावेळेला जे वकील लोकं ज्यांना पुरतं माहिती आहे की अर्जुन सुभेदार काय चीज आहे, ते अर्जुनची बाजू घेतात आणि ते म्हणतात, अहो जिंकणार तर अर्जुन सुभेदारच आहे. तर असं यांचं भारत पाकिस्तानची मॅच असल्यावर जसं असतं ना, त्या टाईपचं डिस्कशन इथे चाललेलं असतं. आता कोर्टाच्या आतमधला सीन बघूया. तर इथे साक्षीही काही मान्य करायला तयार नाही आहे की त्या दिवशी ती खुनाच्या दिवशी वात्सल्य आश्रमाच्या आतमध्ये गेली होती म्हणून. तर अर्जुन तिला आता परत परत तो बिचारा तिला विचारत असतो आणि ती म्हणते की म्हणे नाही, ते टेक्निकल फॉल्ट असू शकतं, मला नाही माहिती ते लोकेशन माझं असं का दाखवतं आहे, पण मी काय त्या दिवशी गेले नव्हते. मग अर्जुन म्हटला, अहो मॅडम, ते ना जे रिपोर्ट्स आहेत ते टेलिकॉम कंपनीकडून आलेले आहेत आणि ते येण्याच्या आधी क्रॉस व्हेरिफिकेशन करतात. ऑफकोर्स आता एवढी मोठी केस म्हटल्यानंतर ते एवढं व्हेरीफाय तर करणारच ना, असे नुसतेच रिपोर्ट्स थोडी देऊन देणार. पण ते म्हणतात ना, ज्या माणसाचा पडता काळ सुरू झालेला असतो ना त्याला काही अक्कल नसते.
तसंच आता साक्षीचं झालं आहे. ती आत्तापर्यंत आपल्याला एवढी हुशार चलाक वाटत होती ना, ती साक्षी आता इथे अशा छोट्या छोट्या चुका करायला लागलेली आहे आणि ती स्वतःच आता स्वतःची माती करून घेणार आहे. महिपत शिकरेला आज काही डायलॉग नाही आहे, तो मात्र सगळ्या गोष्टींवर फक्त एक्सप्रेशनच देतोय. तोही बिचारा हताश झाला आहे आणि त्यालाही आता थोडं थोडं कळून चुकलं आहे की त्याची साक्षी आता याच्यामध्ये अडकणार आहे. आणि प्रियाचं तर काय, तिच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले आहेत. आणि इथे जज साहेबांनी, खुद्द जज साहेबांनी आता साक्षीला वॉर्निंग देऊन टाकली आहे की आता या कोर्टामध्ये इथून पुढे खोटं बोलायचं नाही, हे सगळं सिद्ध झालं आहे आणि त्याच्यामुळे मी आता तुम्हाला <laughs> शेवटची वॉर्निंग देतो की या कोर्टात खोटं बोलू नका, जे काही आहे ते खरं खरं सांगा. पुढे जज साहेब म्हणतात की तुमच्या वकिलाने सुद्धा ते मान्य केलं आहे आणि ते दामिनी देशमुखलाच विचारतात, काय दामिनी देशमुख बरोबर आहे की नाही. मग आता दामिनी देशमुख समोरही काही पर्याय नाही आहे, त्यामुळे त्याही म्हणतात हो बाबा केलं आहे मान्य. आणि आता बाहेर जे असतात वकील आणि पोलीस, तर तेव्हा ते वकील म्हणतात बघितलं अर्जुन सुभेदार जिंकतायत की नाही. मग तेव्हा ते पोलीस म्हणतात अहो ही तर सुरुवात आहे, आता पुढे पुढे बघू अजून काय, चला आपण पण बघू अजून पुढे काय काय आपल्याला मज्जा येते ते. आता पुढे अर्जुन साक्षीला एक प्रश्न विचारतो की 13 जानेवारीला 2023मध्ये साक्षी शिकरे वात्सल्य आश्रमाच्या आतमध्ये काय करत होत्या, कशासाठी गेल्या होत्या त्या. तर आता साक्षीकडे काही या प्रश्नाचं उत्तर नसतं आणि ती बराच वेळ शांतच असते. त्यावेळेला अर्जुन तिला म्हणतो काय झालं, एकदम साधा सरळ प्रश्न विचारला आहे मी की तुम्ही 13 जानेवारी 2023ला वात्सल्य आश्रमात का गेला होतात. तेव्हा आता साक्षी मनातल्या मनात काहीतरी खोटी स्टोरी बनवण्याचा विचार करत असते की याला आता आता काय उत्तर द्यायचं. आणि त्यावर ती बराच वेळ विचार केल्यानंतर अर्जुनला सांगते की मी प्रिया आहे ना, तिने माझ्याकडून तिची फी भरण्यासाठी पैसे घेतले होते, सो ते पैसे मागण्यासाठी म्हणून मी वात्सल्य आश्रमात गेले होते. आता त्यावेळेला प्रियाचा चेहरा मात्र बघण्यासारखा असतो, कारण ऑलरेडी ती रात्रभरापासून टेन्शनमध्ये आहे की आज अर्जुनने एक तर सगळ्यांना कोर्टात का बोलवलं आहे म्हणून. आणि त्यानंतर प्रिया आता मनातल्या मनात विचार करत असते की ए बाई, माझं नाव कशाला घेतेस, तुला काय खोटं बोलायचं आहे हे तुझं तू बोल ना. इथे साक्षीने प्रियाचं नाव घेतल्यानंतर मात्र दामिनी देशमुखने पुन्हा एकदा डोक्याला हात लावून घेतला आहे, कारण आता हिचं खोटं बोलणं काय थांबत नाही आहे साक्षीचं आणि ती स्वतःच तिच्या खोट्याच्या त्या जाळ्यामध्ये अडकत चाललेली आहे. त्यावेळेला आता जेव्हा प्रियाचं नाव घेतलं जातं त्यावेळेला सगळेच ना प्रियाच्याकडे जरा वेगळ्या नजरेने बघत असतात. म्हणजे इथे पूर्णा आजीन त्यांना असं वाटतं की बिचारी माझी तन्वी वगैरे असं त्यांना वाटत असेल की तिला फीला पैसे नसतील म्हणून घेतले असतील कदाचित तिच्याकडून पैसे. आणि त्यांची सुमन काकी त्यांना तर तन्वीचा फारच पुळका आहे नाही का, त्यांच्या तन्वीला पैशांसाठी कोणी असं बोलतंय त्यांना आवडत नाही आहे ती गोष्ट. आणि इकडे अस्मिता पण तिच्याकडे बघत असते तेव्हा सगळ्यांचे एक्सप्रेशन जरा बघण्यासारखे असतात आणि हे त्यांनी आज एक्सप्रेशनचा खेळ बराच वेळ दाखवला आहे मित्रांनो बरं का. वर साक्षी आता अर्जुनला काय म्हणत असते माहिती आहे का, की आमच्या दोघींमध्ये पैशांचे व्यवहार होत होते हे तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच नाही का ते कोर्टात आधी सिद्ध केलं आहे ते CCTV footage आणि आम्ही पैशांचे देवाणघेवाण करत असतानाचे आमच्यातले पैशांचे व्यवहार. तेव्हा अर्जुन म्हणतो आठवलं आठवलं, CCTV footage, पैसे देतानाचे, बरोबर बरोबर. पुढे आता अर्जुन साक्षीला विचारतो, म्हणजे 13 जानेवारीच्या दिवशी तुम्ही प्रियाला जे पैसे दिले होते ते पैसे वसूल करण्यासाठी म्हणून तिकडे गेला होतात का आश्रमात? आणि जेव्हा अर्जुन तिला वसूल करण्यासाठी हा शब्द वापरतो ना, त्यावेळेला प्रिया जराशी रागात बघते बरं का त्याच्याकडे. मग अर्जुन त्याचा शब्द करेक्ट करतो आणि मग म्हणतो, नाही म्हणजे तुम्ही दिलेले पैसे मागण्यासाठी तुम्ही आश्रमात गेला होतात का? तेव्हा साक्षी ते कबूल करते की हो, मी त्यासाठीच गेले होते. आणि त्यानंतर अर्जुन आता तिला पुन्हा आठवण करून देतो, पण ती तर तिथे नव्हतीच ना, म्हणजे प्रिया तर त्या दिवशी फिल्म बघायला जाणार होती, पिक्चर बघायला जाणार होती ती, आणि तुम्हीच नाही का तिकीट्स दिले होते काढून, परत विसरलात? आणि असं म्हणून आता अर्जुन साक्षीला परत एकदा खोटं ठरवतो. आता साक्षीने इतक्यांदा कोर्टामध्ये खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं आहे ना, की काय खरं आणि काय खोटं हे आता साक्षी स्वतःच विसरली आहे. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की काळजी करू नका, ते पैसे हे तुमच्याच डेबिट कार्डमधून गेलेत, हे पण मी कोर्टात कधीच सिद्ध केलं आहे. आता अर्जुन पुन्हा एकदा जज साहेबांसमोर तो पुरावा दाखवतो की कसं साक्षीने त्यावेळी सगळ्यांची फिल्म्सचे तिकीट्स काढले होते आणि त्याचं पेमेंट जे आहे तेही साक्षीच्या अकाउंट, डेबिट कार्डच्या अकाउंटमधून झालेलं होतं. आता जज साहेब पण त्या सगळ्या पुराव्यांकडे परत एकदा बारकाईने बघत असतात आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो जज साहेबांना की मला तुमच्याकडून एक विशेष परवानगी हवी आहे, म्हणजे एक स्पेशल रिक्वेस्ट तो त्यांना करतो की दोघं जे आहेत, एक आरोपी आणि एक त्यांच्यासाठी जबाब दिलेला जी व्यक्ती आहे म्हणजे प्रिया, तर ह्या दोघांनाही एकमेकींच्या समोर उभं करून मला काही प्रश्न दोघींना एकाच वेळी विचारायचे आहेत. त्यावेळेला दामिनी देशमुख ह्या गोष्टींसाठी ऑब्जेक्शन घेतात. ते म्हणतात की ह्या दोघींना असं समोरासमोर उभं करून एकाच वेळेला प्रश्न विचारण्याची मला तरी काही गरज वाटत नाही आणि सहसा हे असं काही कोर्टांमध्ये होतही नाही, असं दामिनी देशमुखांचं म्हणणं असतं. त्यावर आता अर्जुन सुभेदार त्याच्या गोष्टीवर तर कन्फर्म असतो की ह्या दोघींना त्याला एकाच वेळेला प्रश्न विचारायचे आहे आणि जज साहेब पण त्याला जरा क्लिअर करतात की का बाबा तुला असं करायचं आहे. मग ते विचारतात की दोघांना एकाच वेळेला प्रश्न विचारायचे आहेत. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की या दोघींमधली घट्ट मैत्री बघता मला काही प्रश्नांची उत्तरं जर दोघींकडून एका वेळेला मिळाली तर ह्या केससाठी ते जास्त फायद्याचं ठरू शकतं, उपयोगाला येऊ शकतं. त्यामुळे आता जज साहेब दामिनी देशमुखांची जी ऑब्जेक्शन असतं ते ऑब्जेक्शन ओव्हर रूल करतात आणि अर्जुनला परमिशन देतात की बोलवा आता प्रियाला पण आणि करा या दोघींचा एकाच वेळी प्रश्न उत्तरांचा खेळ सुरू. इथून पुढे प्रियाची गंमत बघण्यासारखी आहे हां. तिला त्या खुर्चीवरून उठवतच नाही आहे त्या बेंचवरून, म्हणजे तिला इतकं टेन्शन आलं आहे की आता अर्जुन तिला काय प्रश्न विचारणार आणि साक्षीच्या समोर तिला चक्क उभं केलं आहे म्हणून तिच्या पायाखालची जवळजवळ जमीन सरकली आणि तिचा चेहरा एकदम पांढरा पट्ट झालेला आहे. आता रविराज पण जरा टेन्शनमध्ये असतात, पण तरीही ते प्रियाला आहे ना धीर देत असतात की बरं बरं ओले ओले हां, बोलले ते तेवढे प्रश्नांची उत्तरं द्यायचे असं म्हणून आता त्यांनी पाठवलं आहे तिकडे प्रियाला पुढे. आता जज साहेब सांगतात मधुकर पाटील यांना की तुम्ही आता थोडा वेळ साईडला उभे राहा आणि प्रियाला सांगतात की तुम्ही आता येऊन इथे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहा आणि आता अर्जुन त्या दोघींना एकाच वेळेला काही प्रश्न विचारणार असतो.
आता घाबरत बिथरत प्रिया कशी बशी तिच्या जागेवरून उठते आणि त्या आरोपीच्या पिंजऱ्यावर जाऊन उभी राहते. आता इकडे अर्जुन जातो प्रियाकडे तिला प्रश्न विचारण्यासाठी, पण आधी तो तिला काय सांगतो की तुम्ही अजिबात घाबरू नका, की त्या दिवशी तुम्हाला मिळालेली जी फिल्म्सची तिकीट्स होती ती नक्की तुम्हाला साक्षीनेच दिली होती का, असं काहीही मी तुम्हाला विचारणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी पुराव्यानिशी ते कोर्टात सादर केलेलं आहे की ती तिकीट्स जी होती ती साक्षीनेच काढली होते. आता अर्जुन साक्षीला प्रश्न विचारतो की मला सांगा की ऑलरेडी तुम्हाला प्रियाकडून पैसे घ्यायचे होते आणि तरी पण तुम्ही एवढ्या मोठ्या रकमेचे तिकीट्स काढून प्रियाला देऊन टाकले, असं का? त्यावेळेला आता साक्षी म्हणते की नाही नाही, मी ते तिकीट्स काही प्रियाला देण्यासाठी नव्हते काढले, ॲक्च्युली माझा ना एक मोठा ग्रुप आहे आणि आमच्या सगळ्यांचं ठरलं होतं मूवीसाठी जाण्याचं, पण आमचं कॅन्सल झालं, त्यामुळे ते तिकीट्स असेच वाया जाण्यापेक्षा मी ते प्रियाला देऊन टाकले. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की तुमच्या दोघींमध्ये पैशांवरून वाद असताना तुम्ही ते तिकीट्स देऊन टाकले. आता अर्जुन पुन्हा पुन्हा हे प्रश्न का विचारतोय माहिती का, कारण त्याला खरं काढून घ्यायचं आहे आता साक्षीकडून. त्यावेळेला साक्षीला आता आगे पिछे काही दिसतच नाही आहे की आता बोलायचं तरी काय खोटं, म्हणून आता तिने सगळा भार आहे ना तिला प्रियावर ढोलून द्यायचा आहे. त्याच्यामुळे मग ती सांगते की हो मी देऊन टाकलं, कारण आहे ना पैशांच्या बाबतीत प्रिया इतकं गरीब, लाचार आणि हापापलेलं व्यक्ती मी माझ्या आयुष्यात बघितलेलं नाही आहे. आता प्रियाचा नाही का इगो हर्ट होणारच ना बाबा, एवढं समोरासमोर भर कोर्टात ती डायरेक्ट असं बोलून टाकते. अर्जुन आणि सायली मात्र इथे मजा घेत आहेत, दोघांच्याही चेहऱ्यावर फार हसू असतं की या दोघींची आपापसात अर्जुनने जे आहे ते जुंपवून टाकलं आहे भांडण मस्तपैकी. आता इथे साक्षीला पण प्रियाचा राग आला आहे आणि प्रियाने साक्षीवर राग दाखवायला सुरुवात केली आहे. अगदी ते लहान मुलं भांडतात ना तसं त्यांचं आता पर्सनल वॉर चालू आहे त्यांचं कोर्टामध्ये. आणि प्रियाला पण आता अजिबात आवडत नाही आहे साक्षी तिला काहीही बोलते, त्यामुळे प्रिया म्हणते की तू जरा आहे ना शब्दांना आवर घाल. त्यावर आता साक्षी म्हणत असते की नाहीतर काय गं, मी काय खोटं बोलते का, म्हणजे तुला फुकटातला आईस्क्रीम मिळाला ना तरीसुद्धा तू ते चवीने खाशील. आणि तेव्हा अस्मिता असा विचार करत असते, ही काहीतरी काय चाललंय या दोघींचं, म्हणजे आपण घरातलं जे उरलेलं अन्न असतं ना म्हणे, ते जसं आपण एखाद्या गरिबाला देऊन टाकलं तसं मी ते मूवीचे तिकीट्स ह्या प्रियाला देऊन टाकले, ह्या शब्दामध्ये आता साक्षी बोललेली असते. आणि तिने बोलल्यानंतर तेव्हा दामिनी देशमुख डोक्याला पुन्हा एकदा हात मारून घेतात की ही बयो आता मला केस हरवूनच शांत बसणार आहे. आणि बाकी सुभेदार घरातले आणि किल्लेदार घरातले लोकं तर तोंडाला हात लावून घेतात की ह्या दोघींचं हे काय चाललेलं आहे. <laughs> प्रियाचा परत एकदा पारा चढतो आणि मग ती म्हणते, ए तुझ्या एवढ्या साऱ्या रकमेचे तिकीट्स आहे ना ते वाया गेले असते, एकत्र काय कुठे विकले पण गेले नसते ते एवढे तिकीट्स, आणि म्हणून तू मला दिले, त्याच्यामुळे तू जास्त बोलू नको बरं का, असं प्रिया आता साक्षीला सांगत असते. आता अर्जुनची बऱ्यापैकी मजा घेऊन झाली आहे या दोघींची. आणि त्यानंतर अर्जुन आता प्रियाला म्हणतो की तुम्ही इथे मनस्ताप करण्यापेक्षा, भांडत बसण्यापेक्षा जा तुमच्या जागेवर जाऊन बसून घ्या जा.
इकडे सुमन काकी नागराजला म्हणत असतात, ह्या दोघी अशा काय भांडताय तिथे सगळ्यांसमोर. त्यावेळेला आता नागराजला असं वाटतं आता हिला काय सांगणार, तर तो म्हणतो आता सुमन काकींना, पण बघ ना ती साक्षी आपल्या तन्वीला कसं कसं काय काय बोलते ते. तर ते सुमन काकी पण बिचारा शांत बसतात, काय करणार आहेत ते. अर्जुनने आता प्रियाला जागेवर बसायला सांगितले. प्रियाचा मस्तपैकी पोपट झालेला आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तिचा पोपट झालेला बघायला कुणाकुणाला आवडतं मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आता जजेसने पण ना या दोघींना रागवलं होतं बरं का, की आपले वैयक्तिक वाद करून इथे भांडत बसू नका अजून म्हणून. आता पुढे कार्यवाहीला सुरुवात केली आहे, प्रिया गेली आहे तिच्या जागेवर बसून. आणि त्यानंतर आता अर्जुन पुन्हा साक्षीकडे येतो आणि तिला विचारतो की ज्या दिवशी वात्सल्य आश्रमामध्ये कोणीच नसणार होतं त्या दिवशी तुम्ही आश्रमाच्या आतमध्ये का गेला होतात, असं काय काम होतं? प्रिया तर तिकडे ऑलरेडी मूवीला गेलेली होती आणि त्याचे तिकीटसहित तुम्हीच आणून दिलेले होते, सो तुम्ही का गेला होतात वात्सल्य आश्रमामध्ये? आता साक्षी काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर मग अर्जुन आता तिच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला सांगत असतो की तुम्हाला त्या दिवशी नेमकं खुनाच्याच दिवशी तुम्ही ते तिकीट्स जे आहेत ते काढून दिले होते, कारण तुम्हाला तो त्या दिवशी आश्रम रिकामा हवा होता का? आणि आता हा प्रश्न विचारल्यानंतर दामिनी देशमुख पेटून उठतात आणि मग त्या म्हणतात की अर्जुन सुभेदार जे आहेत ॲडव्होकेट ते माझ्या आशिलावर बिनाबुडाचे आरोप करत आहेत. आणि आता जजेसला पण आता इतक्या वेळापासून दामिनी देशमुख ते ऑब्जेक्शन घेताय घेताय आणि त्यामुळे जजेसला आता एक ऑब्जेक्शन तर त्यांचं सस्टेन करावं लागतं. त्यामुळे ते म्हणतात की ठीक आहे, ऑब्जेक्शन सस्टेन. आणि आता अर्जुन म्हणतो की जज साहेब, पण अजूनही यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलंच नाही आहे की त्या वात्सल्य आश्रमात त्या दिवशी का गेल्या होत्या ते. आता साक्षीकडे काय या प्रश्नाचं उत्तर नसतं. मीनवाईल आहे ना, म्हणजे मध्येच कल्पनाताई आहे ना प्रतापरावांना विचारत असतात की काय हे, ही एवढी का खोटं बोलते, नेमकं हे चाललंय काय? त्यावेळेला प्रतापराव तिला कल्पनाताईंना समजावून सांगतात की ही केस दिसते तेवढी साधी सोपी नाही आहे आणि जर साधी सोपी राहिली असती तर ती 2.5 वर्ष चालली असती का? मला काय वाटतं माहिती का की जज साहेबांनी ना 30 दिवसाचा अल्टिमेटम अर्जुनला कधीच देऊन टाकायला पाहिजे होतं, <laughs> म्हणजे आत्तापर्यंत केस रफादफा छू झाली असती. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. दामिनी देशमुख ज्या वेळेला ऑब्जेक्शन घेत असतात त्यावेळेला कुसुमताई म्हणत असतात की बघ या लोकांना आहे ना असंच पाहिजे, त्या साक्षीची बघ आता कशी बोलती बंद झाली ते. आणि कुसुमताईच्या मनात आता मस्तपैकी लड्डू फुटत असतात, ते खुश असतात. त्यावेळेला आता सायली कुसुमताईला म्हणते की इतक्यात आनंद सुरू करायला घेऊ नकोस, अजून बघ पुढे काय काय होतंय ते. आता अजूनही साक्षी जी आहे ती शांत उभी आहे, ती काय अर्जुनच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आहे. त्यामुळे आता अर्जुन साक्षीला म्हणतो की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत नाही आहे का? बरं ठीक आहे, मी तुम्हाला 4 ऑप्शन देतो. आणि आता ऑप्शन असे देतो अर्जुन की ऑप्शन A, B, C, D. तर ऑप्शन ए असतं की तुम्हाला ते याचं गार्डन जे आहे याच्या बाहेरचं, आश्रमाच्या बाहेरचं, ते इतकं आवडलं आणि तुम्हाला वाटलं की ते सार्वजनिक गार्डन आहे म्हणून तुम्ही तिथे इव्हनिंग वॉक करण्यासाठी म्हणून चालले गेलात का? आता हे ऐकल्यानंतर कोर्टात तर एकदम हशा उडतो सगळा. आणि त्यानंतर महिपत शिकरेला खूप राग येतो कारण त्याच्या मुलीला हसत असतात ना एक प्रकारे सगळे लोक. आणि दामिनी अशी त्याच्याकडे रागात बघत असते अर्जुनकडे.
ऑप्शन बी असा असतो, म्हणजे दुसरा ऑप्शन असा असतो की फिरता फिरता साक्षीला खूप तहान लागली आणि म्हणून पाणी पिण्यासाठी ती तिकडे आतमध्ये चालली गेली का? त्यावेळेलाही सगळे आता अर्जुनवर हसायला लागतात. ऑप्शन सी असं असतं की अर्जुन विचारतो साक्षीला की तुम्हाला त्याच्यातली बाग खूप आवडली का आणि त्या बागेतली फुलं खूप आवडली म्हणून ते फुलांना घेण्यासाठी तुम्ही त्या आतमध्ये वात्सल्य आश्रमाच्या आतमध्ये चालले गेले का? आणि नंतर चौथा आणि महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे ऑप्शन डी आता अर्जुन देतो आणि तो बॉम्ब फोडतो आणि जे खरं कारण असतं साक्षीचं आतमध्ये जाण्याचं ते आता अर्जुनला कळालेलं असतं. म्हणजे ते कारण असं असतं की साक्षी शिकरे त्या दिवशी आश्रमाच्या आतमध्ये गेले होते ज्या वेळेला आश्रमात कोणीही नव्हतं, कारण साक्षी शिकरेला आश्रमाचे पेपर्स शोधायचे होते. आणि आता हे कारण ऐकल्यानंतर साक्षीला मात्र तिचे एकदम डोळेच उघडतात आणि सगळ्यांनाही समजायला लागतं की अच्छा, हे कारण असू शकतं आणि जज साहेबांना पण ही गोष्ट आता पटायला लागलेली असते. त्यामुळे अर्जुनच्या या वाक्यावर ज्या वेळेला दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेतात ना, त्यावेळेला जज साहेब दामिनी देशमुखांना आता खडे बोल सुनावतात की काय ॲडव्होकेट दामिनी देशमुख तुमचं चाललंय, अर्जुन सुभेदारला त्यांची कार्यवाही करू द्या. त्यामुळे त्यांचं ऑब्जेक्शन जे असतं दामिनीने घेतलेलं ते ओव्हररूल केलं जातं आणि त्यानंतर अर्जुनला त्याचे प्रश्न जे आहेत ते पूर्ण करण्यासाठी जज साहेब स्वतः परवानगी देऊन टाकतात. जज साहेबांनी खडे बोल सुनावल्यानंतर जेव्हा दामिनी खाली बसत असतात त्यावेळी त्यांचा चेहरा मात्र एवढूसा झालेला असतो. त्यांना अजिबात आवडलेलं नसतं ही गोष्ट, पण कारण आता अर्जुन जवळजवळ सत्याच्या अगदीच जवळ जाऊन पोहोचलेला असतो. आता दामिनी देशमुखला अजून थोडंसं डिवचण्यासाठी अर्जुन त्यांना परत प्रश्न विचारतो आणि त्यांना सांगतो, दामिनी सांगतो की काय मॅडम, आज तुमच्या आशिलाने काही तयारी तुम्ही त्यांच्याकडून करून घेतलेली नाही आहे का? अहो माझ्या कुठल्याच प्रश्नाचं नीट उत्तर देत नाही आहे ते, काय झालं? आता हे ऐकल्यानंतर साक्षी आणि महिपत शिकरे दोघांच्याही चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो आणि दामिनी देशमुखला अर्जुन सुभेदारचा प्रचंड राग आलेला असतो. तर इथेच आजचा एपिसोड संपतो आणि पुढच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की अर्जुनने पुन्हा एकदा प्रिया मधुकरला म्हणजे प्रियाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे आणि आता त्याने त्याची पुढची खेळी खेळलेली आहे. आणि ती खेळी म्हणजे अशी की सगळ्या गोष्टींचा जे आरोप असतो तो आता प्रियावर ढकलून देतो की तूच विलासचा खून केला आहे आणि तुला त्याच्यानंतर मधुभाऊंना पण तुला मारायचं होतं आणि म्हणूनच तू हे सगळं जे आहे ते प्लॅन केलेलं आहे. त्यावेळेला दामिनी देशमुखांना फार हसायला येत असतं की त्यांना असं वाटतं की आपण काहीही न करता सगळ्या गोष्टींचं खापर आपोआप प्रियावर फुटलेलं आहे. पण ही खरं तर अर्जुनची प्लॅनिंग असते आणि ह्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या अंगाशी येत आहे हे समजल्यानंतर प्रियाचा स्वतःच्या जिभेवरचा आणि स्वतःवरचा कंट्रोल सुटतो, तिचा ताबा सुटतो आणि ती जोरात ओरडून सांगून सांगते की ही गोळी मी नाही झाडली आहे, तर ही गोळी साक्षी शिकरेने झाडली आहे.
तर उद्याचा एपिसोड बॉम्ब ब्लास्ट एपिसोड असणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझा व्हिडिओ उद्या सापडणार नाही तुम्हाला, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून टाका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओमधली कुठली गोष्ट आवडली नाही आवडली हे मला कमेंटमधून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. प्रियाचे हाल बघण्यासाठी आपल्याला पुढचा एपिसोड नक्की बघायचा आहे. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.